नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपण बिट्टल जी जात आहे ती बिट्टल जात आपण घरीच तयार केलेली आहे. ती कशा पद्धतीने तयार केली ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, आपण नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो पहा, माझा हा goat farm आहे टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथे माझा goat farm आहे. आणि मित्रांनो काय झालं आहे, दोन चार दिवसापासून पाऊस खूप चालू आहे. पावसामुळे थोडं जनावरांचं हालापेष्टा होत आहे चाऱ्याची. तर बघा, हिला आपण पात खाऊ घातली, कांद्याची पात आहे. तर मित्रांनो बघा, आता ही बिट्टलची शेळी पहिला रुपाट आहे. हिचं वय आता पंधरा सोळा महिन्याचं असेल आणि ही आता रात्री जनलेली आहे. तर ह्या शेळी संदर्भात माहिती सांगतो मित्रांनो. आपण काय करतो, विठ्ठल शेळी घ्यायची विठ्ठल शेळी घ्यायची असं म्हणतो आणि खूप महागड्या रुपयांची खूप पैसे घालून विठ्ठल शेळी आपण खरेदी करतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की खूप महागड्या आणि खूप पैसे घालून विठ्ठल शेळी तयार करायची, आणायची विकत काही गरज नाही. तुम्ही मित्रांनो अशी क्वालिटी आपल्या घरी आपल्या गोट फार्ममध्ये तयार करू शकता आणि ती मित्रांनो मी क्वालिटी तयार केलेली आहे. तर मित्रांनो, ही आपण जी तयार केली ही बिट्टलची पाट आहे. तर ही मित्रांनो आपण काठेवाडी शेळीपासून तयार केलेली आहे. माझ्याकडे एक काठेवाडी शेळी होती आणि त्या काठेवाडी शेळीला मित्रांनो मी बिट्टल क्रॉस केला आणि त्याच्यापासून ही पैदास झालेली आहे. तर काठेवाडी शेळीला आपण बिट्टल क्रॉस केला, बघू शकता खूप छान आणि चांगल्या प्रकारची ही पाट झाली मित्रांनो. हिचे कान इतके लंबे आहेत, खूप लांब कान आहेत बघा, बघू शकता खूप लांब कान आहेत आणि डोळे पांढरे शुभ्र आहेत. तर मित्रांनो ही प्युअर बिट्टलची तयार झाली काठेवाडीपासून. तर मित्रांनो आता ही रात्री जनलेली आहे आणि अशी वस्तू तयार करायचं जर म्हटलं, विकत जर घ्यायचं म्हटलं असलं तर पंचवीस तीस हजारातसुद्धा अशी भेटली नसती एवढी क्वालिटीची पाट. आणि ही पाट आपण मित्रांनो तयार केली, अजून दातसुद्धा लावलेली नाही, आदत आहे. तर खूप छान सुंदर क्वालिटीची मित्रांनो पाट तयार केली. तर मित्रांनो आता आपण हिला ह्या पाठीला बिट्टल क्रॉस केला होता आणि त्याचे पिल्लेसुद्धा इतके सुंदर झालेत, बघू शकता. हे पहा, रात्री जनली, हे पिल्लू झाले बिट्टलचं आणि खूप छान सुंदर फिमेल आहे ही, म्हणजे मादी झालेली आहे म्हणजे. आणि दोन माद्या झाल्यात मित्रांनो हिला, दोन्ही पण खूप छान सुंदर क्यूट पिल्ले आहेत बघा. बघा दोन्ही पण पिल्ले झालेत तिला आणि खूप छान सुंदर बिट्टलचे पिल्ले झालेत आणि दोन्ही पण पाठी आहेत. आणि मित्रांनो रात्री झालेत हे. तर आता बघा खूप छान आईपेक्षा सुद्धा देखणे पिल्ले झालेत दोन्ही पण, आईपेक्षा सुंदर क्वालिटीचे आहेत आणि खूप छान मित्रांनो ही बिट्टलची पैदास माझ्या गोट फार्ममध्ये झालेली आहे, बघू शकता. तर मित्रांनो आपण ह्या शेळीला बिट्टल क्रॉस केला होता आणि तो बिट्टलसुद्धा ह्या शेळीच्याच वयाचा असेल किंवा एक दोन तीन महिन्याचा अगोदरचा असेल आणि त्याच्याकडूनच आपण ही शेळी भरलेली आहे. तर तो बिट्टलसुद्धा एक नंबर क्वालिटीचा आहे मित्रांनो. आणि आज जवळपास त्याची पस्तीस ते सदोतीस अडतीस हजारापर्यंत मागणी झालेली आहे. पण मी विकायचा म्हणत नाही, कारण आपल्याला त्याच्यापासून चांगल्या क्वालिटीच्या बिट्टल सुंदर अशा जात तयार करायची आहे. तर मित्रांनो चला, ज्या आपण बिट्टलकडून शेळी लावली होती तो बिट्टल मी तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर क्वालिटीचा बिट्टल आहे आणि तो सुद्धा आपल्या गोट फार्ममध्येच आहे. आणि सुरुवातीला तर मित्रांनो माझ्या गावरान शेळ्या होत्या आणि गावरान शेळीलाच आपण शिरोई बिट्टल क्रॉस केला आणि क्रॉसिंगमध्ये शेळीपालन चालू केलेलं आहे. तर सुंदर अशी मला याच्यामध्ये यश आलेलं आहे आणि हे यश तुमच्या समोर दिसत आहे. काठेवाडी शेळीला आपण बिट्टल क्रॉस केला होता, त्याचंच हे पिल्लं झाले आहेत आता बिट्टलची. तर बघा या दोन्ही पाठी आणि खूप सुंदर पाठी झालेल्या आहेत. तर चला आता यांचा वडील दाखवतो, ज्यांचं ज्या या शेळीला मी बिट्टल क्रॉस केला होता तो बिट्टल मी आता दाखवतो. ह्या पिल्लांचा थोडक्यात बाप तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो पाहू शकता हा बिट्टल आहे, आपण त्या पाठीला क्रॉस केलेला. बघा खूप सुंदर आणि चिकना बिट्टल आहे बघा. आणि याचं वय मित्रांनो आता चौदा पंधरा महिन्याच्या आसपास असेल, पंधरा सोळा महिन्याच्या आसपास, कारण हे दोन्ही संचेच आहेत. तर खूप छान अशी क्वालिटी मित्रांनो. आणि ही बिट्टलसुद्धा आपण कुठून बाहेरून विकत आणलेला नाही, तर आपल्या शेळ्यांपासूनच तयार केलेला आहे आणि खूप छान सुंदर अशी क्वालिटी आहे मित्रांनो याची. बघू शकता डोळे त्याचे पांढरे शुभ्र आहेत, कानाची लांबी जी आहे ती लांबी खूप लांब आहे आणि जे त्याचे शिंगे आहेत ते डायरेक्ट कानाकडे पाठीमागे वळालेले आहेत. आणि मित्रांनो खूप छान सुंदर क्वालिटीचा बिटल आहे आणि आता दोन दातावर आहे. तर हाच आपण त्या शेळीला क्रॉस केला होता आणि त्याच्यापासूनच मित्रांनो ही पैदास झालेली आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेळीपालक बांधवांना एकच सल्ला देऊ शकतो की तुम्ही वीस पंचवीस तीस हजाराची शेळी विकत घेण्यापेक्षा अशी जात जर तुम्ही तुमच्या गोठ्यावरती गोट फार्मवरती तुमच्या गावरान शेळीला जर क्रॉस करून केली तर मित्रांनो बघा, मला काल परवा एक फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितलं एक शेळीपालक बांधवांनी की किती पैसे गेले तरी चालेल, पण मला प्युअर बिटलच्या शेळ्या पाहिजे आणि किती पैसे द्यायला तयार आहे मी. तर मी त्यांना एक सल्ला दिला, अरे बाबा तू एवढे पैसे देऊन कितीही महागाची शेळी घ्यायला तयार आहे, ठीक आहे, पण काय होतं बिट्टल शेळ्या प्युअर जातीवंत आपल्याला जर बाहेरून कुठून आणायच्या जर म्हटलं तर त्यांना जे वातावरण आहे ते आपल्या इथलं वातावरण सूट होत नाही आणि मग एवढ्या महागाच्या शेळ्या आणून आजारी वगैरे पडतात आणि काही वेळेस दगावण्याची सुद्धा शक्यता असते आणि अशा वेळेस आपली नुकसान होते. तर त्यांना मी सल्ला दिला, दादा तुम्ही एवढ्या महागाच्या शेळ्या घेण्यापेक्षा तुमच्याकडे जर शेळ्या असतील तर तुम्ही चांगला जातीवंत बिट्टल मेल तुमच्या त्या गावरान शेळ्यांना क्रॉस करा आणि त्याच्यापासून पैदास तयार करा. खूप छान सुंदर अशी पैदास होते म्हटलं, प्युअर जातीवंत तुम्हाला शेळ्या तयार करता येतील. तर ठीक आहे म्हटले. तर मित्रांनो असंच एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो. आमच्याच एक जवळ आसपासचा एक goat farm आहे आणि त्या गोट फार्मवरून माझा एक मित्र आहे, त्यांनी काय केलं, आता हे समोर मेल दिसतोय तुम्हाला बघा, या समोर मेल आहे, अशा पद्धतीचे एक पाच सहा चार पाच महिन्याचे मेल त्यांनी खरेदी केले आणि ते मेल मित्रांनो तो व्यापारी आहे, त्याचा goat farm आहे, त्यांनी गुजरातवरून आणले होते आणि इथं आणून त्या माणसाने ते सेल केले. तर मित्रांनो माझ्या एका जोडीदाराने अशा ह्या समोर दिसतात याच्यापेक्षा बारकाले चार पाच महिन्याचे एक पंधरा हजारांनी खरेदी केले दहा मेल आणि मित्रांनो घरी नेले. घरी नेल्याच्या नंतर चार पाच दिवसामध्ये त्याचे पाच मेल मित्रांनो त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले आणि त्याचा अक्षरशः तोटा झाला मित्रांनो. तर त्याचं एकच कारण होतं, बाहेरच्या राज्यातून आणलेले जे मेल होते खूप जातीवंत होते, बिट्टलचे होते, पण काय झालं त्यांना एवढ्या लांबून आणलेलं जे दगदग होती ती दगदग सहन झाली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावरती इंजेक्शनं औषधं त्यांना वापरून आपल्या इकडं आणलं, इकडचं हवामान त्यांना हे केलं, पण मित्रांनो इथं येऊन त्यांना ते हवामान सूट झालं नाही. अक्षरशः त्या माझ्या जोडीदाराचे पाच मेल त्याच्यातले मरून गेले आणि खाली पाचच शिल्लक राहिले. तर बघा त्याचा खूप मोठा तोटा झाला. तर मला ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, ठीक आहे तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या बिट्टल जातीच्या शेळ्या जर घ्यायच्या असतील तर मित्रांनो इकडे तिकडे जाऊन बाहेरच्या राज्यातून आणून खूप पैसे खर्च करून तुम्ही तुम्ही तुमचं नुकसान करून घेऊ नका. तुम्ही तुमच्या गोट फार्ममध्ये आपल्या शेळ्यांनाच गावरान शेळ्यांना चांगल्या क्वालिटीचे मेल क्रॉस करा आणि तिथून तुमचं शेळीपालन चालू करा. मित्रांनो खूप छान सुंदर असं तुम्हाला त्याच्यामध्ये यश येईल आणि फायदा होईल, कारण हा माझा अनुभव आहे. मी सुद्धा मित्रांनो माझ्या गावरान शेळ्यांना शिरोई क्रॉस केला आहे, बिट्टल क्रॉस केला आहे, तर त्याचे खूप छान असे चांगले रिझल्ट मला आलेले आहे. आलेले म्हणण्यापेक्षा तुमच्या समोरच हे पिल्ले दिसतात बघा. आता हा समोर दिसतोय हा सुद्धा बिट्टलचाच मेल आहे आणि हा सुद्धा आपण काठेवाडी शेळीपासून तयार केला मित्रांनो. ते दोघं दिसतात ते सख्खे बहीण भाऊ आहेत आणि दोन्ही एका शेळीचे आहेत, दोन्ही सख्खे बहीण भाऊ आहेत. तर खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले आहेत बघा.
तर ही जात आपण आपल्या गावरान शेळी काठेवाडी शेळीपासून तयार केलेली आहे मित्रांनो. आता त्याच पाठीला खूप छान मस्त अशा सुंदर दोन फिमेल झालेल्या आहेत, खूप छान झालेल्या आहेत. तर मित्रांनो मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की तुम्ही तुमचं शेळीपालन जर करत असेल तर एकदम जास्त जातीवंत शेळ्यांच्या मागं न लागता आपल्या हवामानातली आपल्या वातावरणामधली शेळी तयार करा. तुम्हाला त्याच्यामध्ये बिलकुलसुद्धा तोटा येणार नाही मित्रांनो. तर असो, माझा जो अनुभव आहे तोच मी तुमच्यापुढं समोर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा अशा मोठ्या एखाद्या याला बळी पडू नये, सावधान राहावे एवढीच माझी विनंती आहे. तर मित्रांनो या बाजूला बघा, ह्या इकडंसुद्धा मी बिटलचे मेल तयार केलेले आहेत, काही याच्यात खशी केलेले आहेत, काही अंडील आहेत. तर आता चार पाच दिवस पाऊस चालू आहे, सारखा पाऊस चालू असल्यामुळे त्यांच्या तब्येती वगैरे जरा थोड्या कमी झाल्यात, पण खूप छान सुंदर क्वालिटीचे मेल मी हे सर्व घरी तयार केलेत मित्रांनो आणि हे आपल्या गावरान शेळ्यांपासूनच तयार केलेले आहेत. तर अशा क्वालिटीचे आपण सुद्धा मेल तयार करू शकता. तर बघा, तर अशा पद्धती. आणि हे बघा या बाजूला इकडं आता बारकाले पिल्ले झालेत, त्या मेलच्याच याचे आहेत, आपण त्या मेलपासूनच तयार केलेले. बघा इकडं खूप छान सुंदर असे काळे पिल्ले आहेत बघा, खूप छान सुंदर क्वालिटी पिल्लांची आहे बघा. तर ठीक आहे मित्रांनो, माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.